ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोबाईल टॉवर बांधकामास स्थगिती देऊन अहवाल द्यावा, गटविकास अधिकाऱ्यांचे हेरले ग्रामपंचायतीस पत्र. इंडस टॉवर लिमिटेड कंपनीच्या मोबाईल टॉवर बांधकाम स्थगित करण्याबाबतची तात्काळ कार्यवाही करून केलेली कार्यवाहीबाबत तक्रार यांना त्याबाबतचा अहवाल देऊन कार्यालयासहित अहवाल सादर करण्यात यावा, असे पत्र पंचायत समिती हातकणंगलेच्या गटविकास अधिकारी यांनी हेरले ग्रामपंचायतीस दिले.
हातकणंगले तालुक्यातील हेरले गावच्या हद्दीत गट नंबर सात ब या ठिकाणी इंडस कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्याचं काम सुरू आहे. टॉवरचं काम सुरू असलेल्या ठिकाणापासून शंभर मीटरवर शाळा आहे. शालेय विद्यार्थ्यांसह स्थानिकांच्या आरोग्यासाठी हा टॉवर घातक ठरणार असल्याचं सांगत स्थानिकांमधून या टॉवरला विरोध होतोय. स्थानिक ग्रामपंचायतीनं सुद्धा टॉवरच्या कामाला विरोध केलाय. असं असताना जिल्हा परिषदची कोणतीच परवानगी न घेता पोलीस बंदोबस्तात टॉवरचं काम सुरू असून हे काम तात्काळ थांबवावं अशी मागणी करत मोबाईल टॉवर विरोधी कृती समितीचे निमंत्रक उत्तम पोवार यांच्या नेतृत्वाखाली हेरले ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी जिल्हा परिषदचे सीईओ कार्तिकेयन एस यांना लेखी निवेदन दिलं. त्यांनी तात्काळ पंचायत समिती हातकणंगलेच्या गटविकास अधिकारी यांना टॉवर बांधकाम स्थगित करण्याबाबतची तात्काळ कार्यवाही करण्याचं पत्र ग्रामपंचायतीस द्यावे असं पत्र दिलं.
मी हेरले गावची डेप्युटी सरपंच निलोफर इब्राहिम खतीब. ग्रामपंचायतीकडून ह्या टावरसाठी कुठल्याही प्रकारचा त्यांनी परवाना न घेता हुकुमशाहीच्या पद्धतीने त्यांनी टावरचं बांधकाम चालू केले आहे. जी त्यावेळेला बॉडी जर ग्रामपंचायतीची बॉडी आणि स्थानिक लोकांनी त्याला विरोध करत असताना त्याला न जुमानता त्यांनी ते टावरचं बांधकाम चालू केलेलं आहे. तरी जी वरची प्रोसिजर आहे ती सगळी आम्ही जिल्हा प्रशासकीय कार्यालय असू दे किंवा पंचायत समिती असू दे किंवा बी डी ओ मॅडम असू दे, सगळे आम्ही आता चालू केलेले आहे. तरी शासनाला आम्ही ग्रामपंचायतीकडून आणि सगळं सर्वसामान्य नागरिकांकडून एवढीच कळकळीची विनंती आहे की ह्याची दखल घेऊन ह्याच्यावर सक्त ते सक्त कारवाई व्हावी, कारण प्रशासकीय खेळ आणि हुकुमशाहीच्या पद्धतीने हे टावरचं बांधकाम चालू आहे आणि लवकरात लवकर बंद व्हावा असं मी उपसरपंच म्हणून विनंती करते.
या प्रसंगी मोबाईल टॉवर विरोधी कृती समितीमध्ये सरपंच राहुल शेट्टे, उपसरपंच निलोफर खतीब, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन पाटील, हिरालाल कुरणे, उर्मिला कुरणे, ग्रामविकास अधिकारी बी एस कांबळे, गोविंद आवळे, समीर पेंढारी, अमीर जमादार, अमीर पेंढारी, सलीम पठाण, अब्दुल पठाण, फिरोज नायकवडी, शहाजहान पठाण आदीसह सिद्धेश्वर नगर, राजीव गांधी नगर, हनुमान नगर मधील महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगुले, हेरले.